नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय उन्हाळा रेसिपी. आज आपण पाहतोय एक कैरीची रेसिपी. आज आपण पाहतोय साखरआंबा. सर्वसाधारणपणे साखरआंबा गुळांबा करण्यासाठी कैरी किसून त्याचा गुळांबा किंवा साखरआंबा केला जातो, परंतु आज आपण जो साखरआंबा करणार आहोत ना, त्यासाठी आपण कैरी किसून घेणार नाही आहोत. कैरी कोणती घ्यायची, साखर अगदी योग्य प्रमाणात किती वापरायची, साखरआंबा दीर्घकाळ टिकून राहावा यासाठी काय काय काळजी घ्यायची, हे सर्व आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीप्रमाणे भरपूर टिप्स सहित अचूक प्रमाणाने सविस्तर पाककृती असलेला गोड आंबट अगदी आंब्यासारखा पिवळा धम्मक रसरशीत साखरआंबा. साखरआंबा करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला कमी आंबट असलेली एक किलो कैरी घ्यायची आहे. मी इथे तोतापुरी कैरीचा वापर केला आहे, तुम्ही राजापुरी कैरीचा देखील वापर करू शकता. कैरी मार्केटमधून आणल्यानंतर हे पहा, अर्धा तास मिठाच्या पाण्यामध्ये ती भिजत घालायची. असं केल्यानं कैरीतील उष्णता कमी तर होतेच, शिवाय कैरीला लागलेला चीक आणि इतर सर्व कचरा देखील निघून जातो आणि तो पाण्यामध्ये उतरतो. अर्ध्या तासानंतर हे पहा, कैरी आपल्याला हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यायची आहे आणि कैरीच्या देठाकडील भाग आपल्याला अधिक काळजीपूर्वक धुवून घ्यायचा आहे, कारण तिथे जास्त चीक लागलेला असतो. सर्व कैऱ्या धुवून झाल्यानंतर हे पहा, ह्या कैऱ्या आपल्याला स्वच्छ सुती कापडाच्या साहाय्यानं स्वच्छ पुसून घ्यायच्या. आपण कमी आंबट असलेल्या कैरीचा वापर करतोय, कारण जेवढी कैरी आंबट असेल तेवढा आपल्याला जास्त साखरेचा वापर करावा लागणार आहे, म्हणून आपण कमी आंबट कैरी वापरतोय. हे पहा, आपल्या सर्व कैऱ्या स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून झालेल्या आहेत. आता आपल्याला या कैऱ्यांची सालं काढून घ्यायची आहेत. सालं काढण्या अगोदर हे पहा, कैरीच्या देठाकडील आणि खालील अर्धा अर्धा इंचाचा भाग आपल्याला अशा पद्धतीनं कट करून घ्यायचा आहे, कापून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला साल कटरच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं सालं काढून घ्यायची आहेत. सर्व कैऱ्यांची सालं आपल्याला अशा पद्धतीनंच काढून घ्यायची आहेत. कैऱ्यांची सालं कडक तर असतातच, शिवाय ती कडवट असण्याची देखील शक्यता असते, म्हणून आपण सालं काढून घेतोय. हे पहा, आपली सर्व कैऱ्यांची सालं काढून झालेली आहेत. आपण एक किलो कैरी घेतली होती, त्यातून एकशे पंच्याण्णव ग्रॅम सालं निघाली आहेत, म्हणजे साधारणपणे एक किलोतून दोनशे ग्रॅमची सालं निघाली आहेत. आता सालं काढून घेतलेल्या या सर्व कैऱ्यांच्या आपल्याला चौकोनी मोठमोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी हे पहा, कैरीला असा मध्यभागी एक काप द्यायचा आहे. कैरीचे दोन भाग करायचे. दोन भाग झाल्यानंतर कोय बाजूला काढून ठेवायची आणि कोयच्या बाजूला असलेला कडक भाग हे पहा अशा पद्धतीनं सुरीच्या साहाय्याने आपल्याला काढून तो बाजूला ठेवून द्यायचा आहे, फेकून द्यायचा आहे. आणि त्यानंतर हे पहा, कैरीला अशा पद्धतीनं सुरीच्या साहाय्यानं उभे छेद द्यायचे, त्यानंतर आडवे छेद द्यायचे. आणि हे पहा, अशा पद्धतीनं कैरीच्या आपल्याला मोठमोठ्या चौकोनी फोडी करून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला एवढ्या मोठमोठ्या फोडी करायच्या आहेत, यापेक्षा छोट्या करायच्या नाही आहेत. आपल्या सर्व कैरींच्या अशा पद्धतीनं मोठमोठ्या फोडी करून झालेल्या आहेत.
कैरीच्या मधला दीडशे ग्राम इतका भाग निघाला आहे. म्हणजे आपण कैरीची जी साल काढली होती तिचं वजन दोनशे ग्राम इतकं भरलं होतं आणि आता कोयचं दीडशे ग्राम, म्हणजे आपल्या एक किलो कैरीचा जवळजवळ साडेतीनशे ग्राम इतका भाग वेस्ट गेला आहे. आपण कैरीचं वजन इतकं डिटेलमध्ये का पाहतोय तर साधारणपणे जितकी कैरी तितकी साखर साखर आंबा करण्यासाठी वापरली जाते. मग आपण एक किलो कैरी घेतली तर एक किलो साखर वापरायची का, तर नाही. कैरीच्या सालांचा आणि कोयचा साडेतीनशे ग्राम इतका भाग वेस्ट गेला आहे. मग निव्वळ कैरी उरली आहे किती, तर साडेसहाशे ग्राम. मग आपल्याला साखर किती वापरायची आहे, तर साडेसहाशे ग्राम. जर आपण वजन न पाहता एक किलो कैरीला एक किलो साखर वापरली ना तर आपला साखर आंबा खूप गोड होईल, म्हणून आपण वजन केलं आहे. चला तर आपण लगेच आता यापासून साखर आंबा तयार करायला घेऊया. कैरी कट करून घेताना एका बाजूला हे पहा एक लिटर पाणी मी कढईमध्ये उकळण्यासाठी ठेवलं होतं, त्याला खळखळून उकळी आली आहे. आता या खळखळून उकळी आलेल्या पाण्यामध्ये आपल्याला या कैरीच्या फोडी घालायच्यात आणि छान पिवळसर रंग येण्यासाठी यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हळद घालायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. आणि मोठ्या आचेवर खळखळून उकळी येईपर्यंत ही कैरी हे पहा आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं एकसारखी हलवत राहायची आहे. एकदा का खळखळून उकळी आली की हे पहा कैरीच्या फोडी अशा पद्धतीनं थोड्याशा दाबून पाहायच्यात, कट करून पाहायच्यात. त्या थोड्या जरी दबल्या गेल्या, थोड्या जरी कट झाल्या तरी लगेचच आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आणि आता आपल्याला या कैरीच्या फोडी गाळणीमध्ये म्हणजे वेळणीमध्ये घालायच्यात, म्हणजेच वेळून घ्यायच्यात आणि यातील सर्व पाणी काढून टाकायचं आहे. उरलेलं हे आंबट हळदीचं पाणी आपण कढीसाठी, आमटीसाठी वापरू शकतो. एका बाजूला लगेचच गॅसवर कढई ठेवायची आणि या कढईमध्ये आपल्याला साडेसहाशे ग्रॅम इतकी साखर घालायची आहे. आपल्या कैरीच्या फोडी साडेसहाशे ग्रॅम इतक्या भरलेल्या आहेत, त्यासाठी आपल्याला साडेसहाशे म्हणजे सहाशे पन्नास ग्रॅम इतकी साखर वापरायची आहे. आता यामध्ये साखर बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. आणि ही साखर आपल्याला मोठ्या आचेवर एकसारखी चमच्याच्या साहाय्यानं हलवत राहायची आहे. आपल्याला या साखरेचा एक तारी पाक तयार करायचा आहे. हे पहा आपली साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि साखरेला वेगळा असा थोडासा लालसर रंग आलेला आहे. आता यामध्ये अर्ध लिंबू पिळायचं आहे, म्हणजे साखरेचे क्रिस्टल तयार होणार नाहीत. आता यामध्ये पाच सहा लवंगा, दोन तीन इंच दालचिनीचे तुकडे आणि पाच सहा हिरवी वेलची ठेचून घालायची आहेत, सालासहित घालायची आहेत, मात्र पूर्ण पावडर घालायची नाही आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि आपला एकतारी पाक तयार झाला आहे का ते पाहायचं आहे. त्यासाठी प्लेटमध्ये हे पहा पाकाचे पाच सहा थेंब सोडायचे आहेत, दोन मिनटं थांबायचे. हे पहा दोन बोटांमध्ये हा पाक धरायचा आहे, दोन्ही बोटं खालीवर करायची. हे पहा बोटांच्या मध्यभागी एक पातळ अशी तार तयार होतीये, याचा अर्थ आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. आता आपण उकळीच्या पाण्यातून काढलेल्या कैरीच्या फोडी यामध्ये घालायच्या आणि मोठ्या आचेवर या कैरीच्या फोडी आपल्याला दहा मिनिटं अशा पद्धतीनं हलवत राहायच्या आहेत. आपला एक तारी पाक तर तयार झाला आहे. मग तुम्ही म्हणाल दहा मिनिटं का बरं हलवत राहायचं, तर काय होतं, आपण या कैरीच्या फोडी उकळीच्या पाण्यातून काढलेल्या आहेत आणि त्या निथून देखील घेतलेल्या आहेत, परंतु त्या कैरीच्या फोडींमध्ये अजूनही पाणी शिल्लक आहे. ते पाणी या पाकामध्ये उतरतं आणि मग आपला पाक पातळ होतो, म्हणून पुन्हा दहा मिनिटं हलवत राहायचं आहे. पुन्हा तो पाक आपल्याला घट्ट करून घ्यायचा आहे, एक तारी करून घ्यायचा आहे.
पुन्हा पहिल्या पद्धतीप्रमाणे आपण एक तारी पाक तयार झाला का ते दोन बोटांच्या साहाय्यानं पाहायचं. हे पहा, दोन बोटांच्या मध्ये आपली पातळ अशी तार तयार होतीये, याचा अर्थ आपला पुन्हा एक तारी पाक पूर्ववत झालेला आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या कैरीच्या फोडींना कशी चकाकी आली आहे, कशा ट्रान्सपरंट झाल्या आहेत ते. आता ताबडतोब गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हा साखर आंबा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. हे पहा, आपला साखर आंबा पूर्णपणे थंड झालेला आहे आणि किती घट्ट झाला आहे पहा. कोणत्याही प्रकारचा आर्टिफिशियल food कलर, केशर सिरप किंवा केशर न वापरता केवळ हळदीनंच पहा कसा आंब्यासारखा आंबा कलर आलाय ते. आपला गोड आंबट रसरशीत असा साखर आंबा तयार झालेला आहे. आता आपण तो एका बोलमध्ये काढून घेऊया आणि नंतर एका स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून एक दिवस ऊन दाखवून घेतलेल्या काचेच्या बरणीमध्ये हा साखर आंबा आपण भरून ठेवूया, स्टोअर करून ठेवूया. तयार झालेला हा साखर आंबा आपण एक तारी पाकात तयार केलेला असल्यानं फ्रीज बाहेर देखील तो अगदी वर्षभर टिकतो, परंतु स्वच्छता राखली तर. म्हणजे साखर आंबा घेतल्यानंतर आपण तो पोळीला लावतो, ब्रेडला लावतो आणि तोच चमचा पुन्हा साखर आंब्यामध्ये बुडवतो किंवा पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेला चमचा कोरडा न करता आपण साखर आंब्यात बुडवतो किंवा साखर आंब्याची बरणी झाकण न लावता दीर्घकाळ उघडी ठेवतो. अगदी एवढीशी छोट्यात छोटी चूकसुद्धा आपला पूर्ण साखर आंबा खराब करू शकते, त्याला बुरशी लागू शकते. त्यापेक्षा तो फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आणि जेव्हा केव्हा आपल्याला वापरायचा आहे तेव्हा फ्रीजमधून बाहेर काढायचा आणि पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे तो दीर्घकाळ टिकेल, वर्षभर टिकेल. आपण हा कैरीपासून आज साखर आंबा तयार केला आहे. जो गुळापासून तयार होतो त्याला गुळांबा असं म्हणतात, तो देखील आपण पुढे पाहणार आहोत. तयार झालेला हा साखर आंबा आपण पोळीबरोबर, ब्रेडबरोबर, थेपल्याबरोबर, पराठ्याबरोबर, अगदी कशाबरोबर देखील तोंडी लावू शकतो, खाऊ शकतो. तुम्हीसुद्धा हा गोड आंबट रसरशीत पिवळा धम्मक असा साखर आंबा तयार करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.